कर्जत तालुक्यामधील माहीजळगाव येथील नवसाला पावणारं आणि जागृत देवस्थान श्री काळभैरवनाथाच्या जन्मोत्सवानिमित्तानं प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते, ज्यामध्ये या महिन्यातील पहिल्या रविवारी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये माही जळगाव, गंगेवाडी आदीसह परिसरातील काळभैरवनाथ भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सकाळी सहा वाजता काळभैरवनाथाच्या अभिषेकाने या कार्यक्रमाला सुरुवात झाली. नऊ ते अकरा या वेळेमध्ये माहीजळगाव येथील महेश्वर भजनी मंडळाच्या भजनाचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भाविकांसह महिला, आबालवृद्ध या सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या तिचं खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी केले जाणाऱ्या या महाप्रसादाचं आयोजन आणि नियोजन कशाप्रकारे केलं जातं याबद्दल आमचे प्रतिनिधी दादा शिंदे यांनी तेथील मान्यवरांशी जाणून घेतलेली मते.
माजळगाव हे माजळगावचं आराध्य ग्रामदैवत असल्यामुळं वर्षानुवर्षे आले झालेला कार्यक्रम आणि काल जन्म कालभैरवनाथ जन्म उत्सव या निमित्ताने आम्ही सर्व ग्रामस्थांनी विचार केला की बुवा गावासाठी प्रत्येक महिन्याला एक बाजरीची भाकर, आमटी आणि कांदा असं एक चांगलं अन्न देण्याचा आम्ही संकल्प केला आणि ह्याला आम्ही सर्व गावकऱ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आम्ही सर्व गावकरी एका विचाराने ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. आमच्या गावात कुठलाही तंटावाद न करता आम्ही सर्व गावकरी एका विचाराने हा कार्यक्रम राबविला जातो. तरी ह्या कार्यक्रमाला कमीत कमी आमच्या गाव आणि पंचक्रोशीतील दीड ते दोन हजार लोक आम्ही जेवणाची पंगत देतो. तसेच पंचक्रोशीतून आम्हाला बरेचसे किंवा आमची पंगत घ्या, आम्हाला पंक्तीला चान्स द्या असं म्हणून आम्हाला बरेचसे लोकांचं फोन येतात. तरी ह्या कार्यक्रमाला चांगल्यात चांगल्या प्र प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. तसं या कालभैरवनाथचं महत्त्वच आमच्या नगर जिल्ह्यात आडगाव आगडगावनंतर आमच्या कालभैरवनाथाचं महत्त्व आमच्या ह्या दहावीस गावातील पंचक्रोशीतील लोकांपर्यंत पोहोचलं गेलं आहे. तरी ह्या महाप्रसादाचं चांगल्या चांगल्या प्रकारे काम चालू झालं आहे. सर्व ग्रामस्थांनी एका विचाराने केल्यामुळं मी सर्व ग्रामस्थांचा आभार मानतो आणि
आपल्या काल भैरव जन्म उत्सवापासून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमाला सर्व गावकरी उपस्थित आहेत, सर्वांचं सहकार्य आहे आणि आपली ही तिसरी पंगत आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
माजळगावचं ग्रामदैवत श्री काळ भैरवनाथ यांचा जन्मोत्सव सोहळा एकोणतीस अकरा दोन हजार अठरा रोजी झाला की त्या कार्यक्रमामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र आले आणि त्यांनी सर्व ग्रामस्थांच्या विचारातून की असं ठरलं की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना अन्नदान करायचं. मग अन्नदानामध्ये बाजरीची भाकर, भैरवनाथचा प्रसाद आहे हा, बाजरीची भाकर, शिपी आमटी, कांदा आणि लिंबू हा प्रसाद आपण तयार करू आणि भैरवनाथाला बी तो प्रिय आहे. आणि ते असा उपक्रम झाला की तो का उपक्रम एकदम स्तुतिप्रिय झाला की गा ग्रामस्थांनी सर्व सर्वांनी मनापासून, महिला मंडळांनी सुद्धा मनापासून सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम एकदम भैरवनाथ माहेरगावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या कृपेने हा व्यवस्थित चालला आहे. तरी भैरवनाथांनी सर्व ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना आशीर्वाद द्यावेत आणि भैरवनाथ महाराज हा सर्वांच्या मागं पाठीमागं आहे. त्यामुळे सर्व लोक भैरवनाथाला स्मरून सहकार्य करतात आणि अन्नदानामध्ये पहिल्या पंक्तीला, पहिल्या महिन्याच्या पंक्तीला बाराशे लोकांनी प्रसाद घेतला. नंतर वाढत जाऊन तो आज तीन हजारापर्यंत या ठिकाणी भाविक भक्त अन्नदानासाठी महाप्रसाद घेण्यासाठी उपस्थित होते. या सर्वांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असाच भैरवनाथाचा कार्य कार्यक्रम उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ की ही आम्ही ईश्वरचरणी भैरवनाथचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.